श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वर्षात 12 अमावस्या आणि 12 पौर्णिमा येत असतात. हिंदू धर्मात अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला अतिशय महत्त्व असतं. प्रत्येक पौर्णिमेचं आपलं एक असं वैशिष्ट्य असतं. या वर्षातील दुसरी पौर्णिमा म्हणजेच माघ पौर्णिमा. अतिशय खास योग जुळून आलेले आहे या पौर्णिमेच्या दिवशी. पौर्णिमा तिथी अतिगंड आणि सुकर्मा योग आहे. पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला समर्पित असते. पौर्णिमा तिथी ही शनिवारी आल्यामुळे शनिदेव आणि विष्णूची उपासना करण्याचा योग जुळून आला आहे. या दिवशी पौर्णिमा तिथीसोबत रविदास जयंती आणि ललिता जयंती देखील आहे. माघ पौर्णिमेला देव स्वर्गलोकातून पृथ्वीतलावरती येतात अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्यास पुण्य प्राप्त होते असे आपल्या शास्त्रात सांगितलं जातं. पंचांगानुसार माघ पौर्णिमेची तिथी ही 23 फेब्रुवारी 2024ला दुपारी 3 वाजून 36 मिनिटांपासून सुरू होणार आहे, तर ती 24 फेब्रुवारीला संध्याकाळी 6 वाजता संपणार आहे. उद्या तिथीनुसार माघ पौर्णिमा 24 फेब्रुवारीला साजरी करण्यात येणार आहे. माघ पौर्णिमेच्या या तिथीला स्नान आणि दानाचा विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला जमत असेल तर स्नान आणि दान आवर्जून तुम्ही करावे. पौर्णिमा तिथीला सत्यनारायण पूर्ण पूजा करणे शुभ मानले जाते. माघ पौर्णिमेला सत्यनारायण पूजेसाठी प्रदोष काळामध्ये तुम्ही सत्यनारायण करायचं आहे. आता जर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेचं सत्यनारायण घालत असाल तर प्रदोष काळात तुम्हाला ते सत्यनारायण घालायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. माघ पौर्णिमेला सकाळी लवकर उठून पवित्र नदीत स्नान करायचं आहे. त्यानंतर दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी हवन, व्रत, जप करण्यात येतात. भगवान विष्णूंची पूजेसोबत पितरांची पूजा या दिवशी केली जाते. माघ पौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही पवित्र नदीत किंवा शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकून तुम्हाला आंघोळ करायची असते आणि आंघोळीच्या पाण्यात काय टाकायचं याबद्दलची सविस्तर माहिती मी एका व्हिडिओद्वारे तुम्हाला दिलेली आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही आवर्जून चेक करा. त्यानंतर सूर्यमंत्राचा उच्चार करताना सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. या दिवशी व्रत करून मधुसूदनाची पूजा करण्यात येते. माघ पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करावी लागते, कारण असं म्हणतात ना की पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास आहे, त्यामुळे तुम्हाला या दिवशी त्यांची सुद्धा पूजा करायची आहे. त्याचबरोबर पांढरे तीळ, काळे तीळ तुम्हाला दान करायचे आहेत. असं म्हणतात की माघ महिन्यात काळ्या तिळाचे हवन किंवा पितरांना काळे तीळ अर्पण केल्यास त्याचा आत्म्यांना शांती मिळत असते.
माघ पौर्णिमेच्या दिवशी पूर्वजांच्या नावाने तर्पण करणे शुभ मानले जाते. माघ पौर्णिमेच्या पवित्र दिवशी श्रीहरी विष्णू गंगेच्या पाण्यात वास असतो असं म्हणतात. त्यामुळे या दिवशी गंगा स्नान केल्याने विशेष फळ प्राप्त होते. या दिवशी माघ पौर्णिमेला चंद्र आणि लक्ष्मीची पूजा करणे शुभ मानले जाते. या दिवशी चंद्रोदयाच्या वेळी चंद्राची पूजा केल्याने चंद्रदोष दूर होतात असे आपल्या शास्त्रात सांगितले जाते. या दिवशी घरात समृद्धी नांदावी म्हणून लक्ष्मी देवीची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. तर बघा, माघ पौर्णिमेचं संपूर्ण महत्त्व मी तुम्हाला सांगितलेलं आहे. माघ पौर्णिमा कशी साजरी करायची आहे, काय काय करायचं आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला मी तुम्हाला दिलेली आहे. तर आता एक उपाय आपल्याला माघ पौर्णिमेच्या दिवशी उद्या करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. तर तुम्हाला मुख्य दरवाजावरती हा उपाय करायचा आहे. बघा, आपण काय म्हणत असतो की तुझं जे काही चांगलं वाईट आहे, म्हणजे तुझ्या मनामध्ये जे काही वाईट विचार आहे, तुझ्या मनामध्ये काही जे चांगले विचार आहे, तर ते तुझ्या माझ्या उंबरठ्याच्या बाहेर ठेव. म्हणजेच काय, आपल्या घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात तर त्या कुठून प्रवेश करत असतात, तर त्या मुख्य दरवाजामधून आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. त्यामुळे नेहमी माता लक्ष्मी सुद्धा कुठून प्रवेश करतात, खिडकीतून गॅलरीतून वगैरे प्रवेश करत नाही. नेहमी आपल्या मुख्य दरवाजातून माता लक्ष्मी या प्रवेश करत असतात नेहमी. त्यामुळे आपण आपला मुख्य दरवाजा हा खूप छान स्वच्छ सुशोभित ठेवत असतो. आता त्यासाठीच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती आपल्याला हा एक मंत्र लिहायचा आहे किंवा मुख्य दरवाजावरती तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे असं म्हटलं तरीही चालेल. बघा, उद्या तुम्हाला काय काय करायचं आहे. प्रथम तुम्हाला मुख्य दरवाजा जो आहे तर तो अगदी सुशोभित करून ठेवायचा आहे. सुशोभित म्हणजे काय, जास्त खूप काही करायची गरज नाही आहे. धूळ मिट्टी वगैरे जी काही असतं ना तर ते साफ करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थितपणे साफ करायचे, कुठेही घाण राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर सकाळी उठल्या उठल्या आपल्या मुख्य दरवाजामध्ये तुम्हाला पाणी शिंपडायचं आहे. आता हे पाणी काय करायचं आहे, प्रथम अगोदर एक तांब्याभर पाणी आपला जो माठ असतो ना तर रात्रीच तुम्हाला भरून ठेवायचं आहे आणि उद्या सकाळी तुम्हाला तिथे ते पाणी शिंपडायचं आहे. याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला तृप्ती मिळत असते आणि त्यांना तर्पण करण्याची सुद्धा गरज पडत नाही. इतका प्रभावी हा उपाय आहे. त्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजाची पूजा करायची आहे, माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे, त्यानंतर त्याची पूजा करायची. या गोष्टी तुम्हाला आवर्जून करायच्या आहे. आता हे सर्व झाल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला एक उपाय करायचा आहे, तुम्हाला एक मंत्र लिहायचा आहे. तर कोणता मंत्र लिहायचा आहे तुम्हाला, तर विष्णू पत्नी हा मंत्र तुम्हाला तिथे लिहायचा आहे किंवा तुम्ही श्रीम हा मंत्र सुद्धा लिहू शकता. आता बघा, हा उपाय मी तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावरती सुद्धा सांगितलेला होता आणि हा उपाय तुम्ही पौर्णिमेला सुद्धा करायचा आहे. जर तुम्हाला त्यावेळेस करणं शक्य झालेलं नसेल तर तुम्ही आता करा. सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. विष्णू पत्नी का लिहायचं आहे आपल्याला, बघा माता लक्ष्मीला काय प्रिय आहे तर भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला नेहमी माता लक्ष्मीला त्यांच्या भगवान विष्णूंसोबत नाव घेतलेलं त्यांना प्रिय असतं. त्यामुळे आपल्याला विष्णू पत्नी हा मंत्र जर आपण दरवाजावरती लिहिला तर आपोआपच माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होतात, आपल्याकडे धन संपत्ती सुख संपत्ती सर्व येण्यासाठी मदत होते. तर त्यामुळे तुम्हाला हा विष्णुपत्नी मंत्र लिहायचा आहे. आता विष्णुपत्नी मंत्र तुम्हाला जर लिहायचं नसेल तर आता तुम्हाला खूप मोठा असं वाटत असेल तर तुम्ही फक्त श्रीम लिहायचं आहे. आता श्रीम कसं लिहायचं तर बघा काय करायचं आहे तुम्हाला, हा जो मंत्र आहे तुम्ही कुंकवाच्या साहाय्याने सुद्धा लिहू शकतात, हळदीच्या साहाय्याने सुद्धा लिहू शकतात किंवा हळद कुंकू एकत्र करून सुद्धा लिहू शकतात. अगोदर काय करायचं आहे बघा, तुम्हाला वरती शुभ लाभ काढायचा आहे, स्वास्तिक काढायचं आहे, त्याच्या खाली तुम्हाला विष्णुपत्नी लिहायचं आहे. आता विष्णुपत्नी लिहायचं नसेल तर श्रीम तिथे लिहायचं आहे, हे लक्षात ठेवा. श्रीम कसं लिहायचं आहे तुम्हाला, अर्धा र काढायचा, त्याला ह जोडायचा, वेलांटी आणि तिथे एक डॉट द्यायचा आणि म असा श्रीम तुम्हाला हा मंत्र तिथे लिहायचा आहे. तर नक्की या दोन्ही मंत्रापैकी कोणताही एक मंत्र तुम्ही दरवाजावरती लिहा. याचे खूप फायदे तुम्हाला होतील. घरातला जो काही दोष, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता आहे तर ती दूर होईल आणि घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होईल. माता लक्ष्मीचं आगमन म्हणजेच काय बघा, माता लक्ष्मी खूप चंचल असतात, त्या आज आपल्याकडे आहे उद्या दुसरीकडे आहे. त्यामुळे माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. आणि बघा, ज्या वेळेस आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाचं चीज होत नाही तर त्यावेळेस माता लक्ष्मी ह्या खूप प्रसन्न होतात आणि त्या आपल्या कष्टावरती प्रसन्न होऊन आपल्याकडे येतात, आपल्याकडे आकर्षित होतात. त्यामुळे तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे, करून बघा. या उपायाचे खरंच छान अनुभव तुम्हाला येतील. आणि असं नाही की तुम्ही एक पौर्णिमा केला आणि दुसऱ्या पौर्णिमेला सोडून दिला, तर तुम्हाला हा उपाय प्रत्येक पौर्णिमेला करायचा आहे. प्रत्येक पौर्णिमेला आपला मुख्य दरवाजा छान व्यवस्थित चकचकीत करून घ्यायचा. त्यानंतर घरामध्ये गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडायचं आहे, मुख्य दरवाजाची पूजा करायची आहे, हळदीने स्वास्तिक काढायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा मंत्र प्रत्येक पौर्णिमेला काढायचा आहे. तुम्ही काय कराल, एक पौर्णिमा करणार आणि दुसऱ्या पौर्णिमेला सोडून देणार, असं चालणार नाही. हे उपायाचे फायदे आपल्याला तेव्हाच होतात ज्या वेळेस आपण हे उपाय अगदी श्रद्धेने करत असतो आणि ते वारंवार वारंवार करतो, तर त्यावेळेसच आपल्याला त्याचे फायदे बघायला मिळतात. तर नक्की तुम्ही हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू अशा एका पुढच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.